पुन्हा दुसरा एक अनुभव, इथून एक आनंदवाडी. आम्हाला पूर्वीपासून भंडारी करायला सवय होती. तर असं तिथं एक आनंदवाडी म्हणून रंगनाथ महाराजाचं मठ आहे. मी आणि माझे सात आठ मित्रमंडळांनी एक भंडारा केला. भंडारा कशाचा, एक बिट्ट्या पार्टीसारखा एक 15 किलो घेऊन गेलो ना, आपलं बिट्ट्या पार्टी करायची. मग तितक्यात बाबा आले तिथं, बाबाची गाडी वगैरे सगळे. बाबा बाबा आता जेवून जा तुम्ही. तर बाबाने नाही ना, म्हणजे जेवायचं नाही म्हणे, हे सगळे जेवते म्हणे दगडूबा वगैरे, पण मी थांबतो मी तुमचं सगळं वस्तू. तर ते आम्ही 15-20 किलोमध्ये जवळपास रस्त्याने येणारे जाणारे 200-400 लोक जेवले. इतकं म्हणजे तितकं अन्न पुरलं ते. म्हणजे आम्ही अपेक्षा बी नव्हती केली की इतके लोक जेवतील म्हणून. आणि बाबासुद्धा आले, उभं राहिले बाबा, गाडीतून आले, ते स्वयंपाकाजवळ उभे राहिले. तुमचे जितके पाहुणे आहेत तितके बोला म्हणे, सगळ्या रस्त्याने जाणारे लोक बोला म्हणे, जेवू घाला म्हणे सगळ्याला. तर आम्ही खरोखर त्या गिरूच्या रस्त्यावर उभं राहिलो, येणारा जाणारा सगळ्या जेवू घातलं. जवळपास 500च्या वर लोक जेवले असून 15-20 किलोमध्ये. हा एक पुन्हा माझा आयुष्यातला खूप बाबाचा दुसरा अनुभव मोठा. आणि आजपर्यंत मी जे आहे प्रगती केली ती बाबाच्याच भरोश्यावर केली, बाबाचा आशीर्वाद आहे आम्हाला. माझ्या मुलाचं, मला 3 मुली आणि एक मुलगा आहे. तर मी एक साधारण नोकरी करणारा माणूस लोकांच्या दुकानात, इंजिनिअरिंगपर्यंत पोहोचून ही मी अपेक्षा बी नव्हती केली. पण 2015ला माझा मुलगा Deulgaon Raja high school, Shivaji high school, Deendayal high school, doctor शिंदेची शाळा देऊळगाव राजामध्ये फर्स्ट आला 2015मध्ये 12वीमध्ये. आणि त्याची इच्छा होती मला इंजिनिअरिंग करायची, पण इंजिनिअरिंग फी वगैरे पाहून म्हटलं बेटा आपले काही ऐपत नाही मला इंजिनिअरिंग करायची, पॉलिटेक्निक करून घे म्हणलं. पॉलिटेक्निकला खर्च कमी असतो, पॉलिटेक्निक झालं की तू इंजिनियर होतोच म्हटलं बा अर्धा. <laughs> तर मग त्याला मी पॉलिटेक्निकला नंबर लावला. पॉलिटेक्निकला त्याला मेरिट लिस्टमध्ये फर्स्ट नंबर होता, त्याला काही ॲडमिशनची अडचण नाही आली. आणि त्याचं पॉलिटेक्निक झाल्यानंतर त्याला एक अहमदाबादचा जॉब आला 20,000 रुपये महिन्याचा. तर मला माझी इच्छा होती की बा यांना ते नोकरी करावं, आता आपल्याला बी हातभार लागेल. पण तो मला म्हणे नाना मला डिग्री करायची म्हणे. म्हणलं बेटा डिग्री करायला तर काही आपली फी भरायला ऐपत नाही लागणार ना रे. म्हणून गव्हर्नमेंटला जर नंबर लागला तर, म्हटलं गव्हर्नमेंटला नंबर लागला तर मग आपण करू म्हटलं, मग खर्च कमी लागेल तुला, राहायचा खर्च लागेल फक्त, गव्हर्नमेंटला हॉस्टेल वगैरे सगळं राहतंच म्हटलं. आणि बाबाच्या कृपेनं त्याचा गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला इंजिनिअरिंगसाठी. आणि त्याचं इंजिनिअरिंग होऊन आता तो पुण्याला टाटा मोटर्सला जॉब करू राहिला. आणि जॉब तर करूनच राहिला, पण आता कंपनी थ्रू पुन्हा MTech सुद्धा करू लागला तो. त्याला सुद्धा आयुष्यामध्ये काही भविष्यात काही अडचणी आल्या, कुठं कमी जास्त झालं, तर बाबा त्याला स्वप्नात जाऊन दृष्टांत देतात, तू असं कर तसं कर. बाबा असाच एकदा कुठंतरी तेव्हा येतात आला चक्करमध्ये, तर त्या दिवशी रात्री बाबा त्या स्वप्नात गेले.
तू भिवू नको म्हणे, तुला सगळ्या शक्ती दिलेली आहे म्हणे मी, तू कुठे जाय मी तुला अपयश नाही येणार म्हणे. हा एक माझ्या जीवनातला खूप मोठा अनुभव आहे बाबाबद्दलचा.